नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं 271 चंदगड विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची ही बैठक, ज्यांनी ही बैठक आयोजित केली ते या चंदगड विधानसभा मतदारसंघाचे ज्येष्ठ नेते आदरणीय गोपाळराव पाटील साहेब आणि ज्यांनी निमंत्रक म्हणून काम केले ते संभाजीराव शिरोलीकर साहेब, त्याचबरोबर उपस्थित व्यासपीठावर आपी पाटील साहेब आणि सन्माननीय सर्वच व्यासपीठ. मी सुद्धा चंदगड विधानसभा मतदारसंघाचा इच्छुक आहे, म्हणून मला या ठिकाणी सगळ्यांच्या ज्येष्ठ नेत्यांच्या बरोबर बोलण्याची या ठिकाणी संधी दिली गेलेली आहे. साहेब, आपल्याला सांगायचं आहे की 2009 साली चंदगड विधानसभा मतदारसंघाची स्थापना झाली. 2009 साली आपण या ठिकाणी चंदगड विधानसभा मतदारसंघातून जनसुराज्य पक्षाच्या तिकिटावर लढला. आपण थोडक्यात मतात पडला, पण जरी पडला असाल तर तुम्ही सर्व सामान्यांच्या नाळ जी आहे ती टिकवायचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर 2014 साली या ठिकाणी आदरणीय आपी पाटील साहेब चंदगड विधानसभा मतदारसंघात लढले. त्याचबरोबर 2019 साली परत आपी साहेब लढले. पण हे लढत असताना या ठिकाणी 2019ची जाणीव आपल्याला सर्वांना का करून द्यायचं आहे त्याचं कारण सांगतो की कारण ज्या वेळेला चंदगड विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लागली त्यावेळेला राष्ट्रवादीमध्ये आदरणीय संध्यादेवी कुपेकर मॅडम लढायला तयार नव्हत्या आणि या लढायला तयार नसताना या ठिकाणी राष्ट्रवादीकडे उमेदवार नव्हता. उमेदवारी या ठिकाणी आदरणीय एम जे पाटील साहेबांनी सुद्धा या ठिकाणी मतदारसंघात मागितली होती. पण त्यावेळेला एक विचार असा आला बंटी साहेबांच्याकडे की काही केलं आपल्याला ही सीट आणायची आहे, ही आपल्या आघाडीची सीट आहे आणि ही आली पाहिजे. ही भूमिका आदरणीय बंटी साहेबांनी ठरवली आणि कदाचित काँग्रेसचा समन्वयक असणारे आदरणीय आत्ताचे आमदार राजेश पाटील साहेब यांना या ठिकाणी बंटी साहेबांनी राष्ट्रवादीने उमेदवारी करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं सोनं या ठिकाणी काँग्रेसच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी काम करून त्यांना दिलं. हे देत असताना ज्या पद्धतीनं जा मुली जा दिल्या घरी सुखी राहा आपण म्हणतो, त्या पद्धतीनं ही मुलगी जी आमच्यातनं गेली ती परत या कार्यकर्त्यांनी, सामान्य कार्यकर्त्यांनी जी भावना आता आरबोळे साहेबांनी व्यक्त केली, आदरणीय या ठिकाणी विक्रम पाटील साहेबांचे वडील त्या ठिकाणी होते, आम्ही सर्वांनी काँग्रेसच्या तमाम कार्यकर्त्यांनी प्रामाणिक प्रयत्न करून त्यांना निवडून आणलं होतं. पण निवडून आणलेल्या दुसऱ्याच दिवसापासून आम्हाला या ठिकाणी जी भावना किंवा जी त्यांनी भूमिका आमच्या विरुद्ध घेतली ती अतिशय वाईट होती. हे घेत असताना साहेब, मी जसं म्हटलं, जा मुली जा दिल्या घरी सुखी राहा, ती मुलगी दिल्या घरात सुखी राहिली असती तर आम्हाला काय वाईट वाटून घ्यायचं नव्हतं. ती मुलगी त्या घरात सुद्धा पळून गेलेली आहे आणि ती आता तिसरीकडे संसार मांडलेली आहे. त्या मुलगीचा संसार जर आपल्या घराला, म्हणजे आज आम्ही माहेरची माणसं म्हणून सांगतो तुम्हाला की आमची आज जबाबदारी आहे काँग्रेसवाल्यांची की आज या ठिकाणी अशा पद्धतीची, अशा विचाराची माणसं, अशी गद्दार माणसं घालणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे. प्रसंगी उमेदवारी साहेब कोणालाही असू देत, प्रसंगी मागच्या वेळेला 2014ला सुद्धा तुम्ही काँग्रेसमध्ये कोण होता, 2019ला सुद्धा तुम्ही लोक कोण काँग्रेसमध्ये नव्हता. आरबोळे साहेब होतो, आम्ही होतो, या ठिकाणी सूर्यराज चव्हाण साहेब कुटुंबीय होतं, आम्ही मोजकीच माणसं या ठिकाणी काँग्रेसमध्ये होतो. पण जी होतो ती बंटी साहेबांचा विचार घेऊन जाणारी आम्ही माणसं होतो. त्याच विचाराची ताकद आदरणीय या ठिकाणी गोपाळराव पाटील साहेबांनी जाहीर प्रवेश केला आणि तीच ताकद परत आमची दुप्पट झाली. लगेच अभि पाटील साहेबांनी प्रवेश केला, ती तिप्पट झाली. आणि आज आमची विनंती आपल्याला साहेब राहणार आहे की आमच्या सर्वांच्या वतीनं आज हा चंदगड विधानसभा मतदारसंघ कुठल्याही परिस्थितीत काँग्रेसला सुटलाच पाहिजे आणि तो सुटावा म्हणून आम्ही सर्वसामान्य जनता असू देत, उमेदवार प्रसंगी कोणी असू देत, उमेदवार एक द्या, कोण पण द्या, पण आम्ही काँग्रेस म्हणून ही उमेदवारी ताकदीने मागूया आणि ही उमेदवारी काँग्रेसलाच मिळणार आहे तुम्हाला मी आत्ताच सांगतो. कारण प्रत्येकानं त्या ठिकाणी ताकदीनं काम करणं गरजेचं आहे. प्रत्येकाला काय वाटतं की चंदगड तालुका आहे, गडहिंग्लज तालुका आहे, आजरा तालुका आहे, आपल्याला चंदगड विधानसभा मतदारसंघाची मांडणी सुद्धा आपल्याला माहिती असली पाहिजे. हा 271 चंदगड विधानसभा मतदारसंघ, त्यामध्ये 9 जिल्हा परिषद आहेत, त्यामध्ये 4 जिल्हा परिषद या ठिकाणी चंदगडचे आहेत, 4 गडहिंग्लजचे आहेत आणि 1 या ठिकाणी आजऱ्याचा आहे. हे करत असताना 42 बूथ त्या मतदारसंघात आहेत आजऱ्याच्या, आमच्या इथे 138 आहेत आणि तुमच्याकडे 200 आहेत, एकूण 380 बूथ असणारा हा मतदारसंघ आहे. उमेदवार चंदगडचा, उमेदवार गडहिंग्लजचा असं कुठेही न म्हणता सर्वांना विनंती एवढीच राहणार आहे की उमेदवार हा चंदगड विधानसभा मतदारसंघाचा आणि उमेदवार हा बंटी पाटील साहेबांचा आणि बंटी पाटील साहेब उभारलेत असं म्हणून आपण सर्वांनी भूमिका घ्यायला अशी अपेक्षा व्यक्त करतो. आजचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने केल्याबद्दल नियोजकांचा या ठिकाणी आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.